जिल्ह्यात प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजामुळे अनेक जणांना इजा होऊन जखमी झाले आहेत. त्यामुळे जीवितहानी होऊ नये याकरिता यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या टीपी पथकाच्या वतीने शहराच्या चौकामध्ये जनजागृती करण्यात येत आहे. जिल्ह्यात प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजामुळे अनेक जणांना इजा होऊन जखमी झाले आहेत. त्यामुळे जीवितहानी होऊ नये त्याकरिता यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या डीपी पथकाच्या वतीने शहराच्या चौकामध्ये आवाहन करून जनजागृती करण्यात येत आहे. पालकांनी मुलांना नायलॉन मांजा वापरू देऊ नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलीस विभागाकडून देण्यात आलाय.
यवतमाळ शहरमधील सर्व नागरिकांना यवतमाळ शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सूचित करण्यात येते की येणाऱ्या मकर संक्रांतीनिमित्त उडवल्या जाणाऱ्या पतंगाकरिता शासनाने प्रतिबंधित केलेल्या मांजा कोणीही वापरणार नाही, जेणेकरून नायलॉन मांजाच्या उपयोगामुळे कसलीही जीवितहानी, पशु प्राणी यांच्यासोबत दुर्घटना होणार नाही. दुर्घटना झाल्यास प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. तसेच नायलॉन मांजाची कोणीही विक्री करताना, साठवणूक करताना किंवा जवळ बाळगल्यामुळे त्यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या गाईडलाईन्सवरून दंडात्मक तसेच प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यायची आहे. पालकांनी आपल्या मुलांना नायलॉन मांजा पतंगाकरिता घेऊन द्यायचा नाही आहे, जेणेकरून कुठल्याच दंडात्मक व कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त नायलॉन मांजाचा उपयोग कोणीही करणार नाही, त्याकरिता जनजागृती करण्यात येत आहे.